नमस्कार मित्रांनो, आपण एक सिनियर सिटीझन आहात तर आपल्याला सरकारकडून एक सिनियर सिटीझन कार्ड दिले जाते, ज्यामुळे खूप लाभ ज्येष्ठ नागरिकांना मिळतात. मग त्यामध्ये रेल्वेमध्ये असतील, बँकमध्ये असेल किंवा हॉस्पिटलमध्ये असेल, असे सर्व लाभ हे सिनियर सिटीझन कार्ड जर ज्येष्ठ नागरिकांकडे असेल तर मिळतात. तर हे सिनियर सिटीझन कार्ड आहे काय किंवा घरात बसून आपण कसे काढू शकता हे सिनियर सिटीझन कार्ड, यासाठी कोणत्या कागदपत्रांची गरज आहे, त्याचे तुम्हाला कोणते फायदे आणि कसे फायदे होणार आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर सर्वात पहिल्यांदा तर पाहूयात की सिनियर सिटीझन कार्ड कोणाला मिळते, कोण काढू शकतो हा सिनियर सिटीझन कार्ड. तर पुरुष 60 वर्षाच्या वरती असतील तर ते सिनियर सिटीझन कार्ड काढू शकतात आणि स्त्री जर 58 वर्षाच्या वरती असेल तर ती सिनियर सिटीझन कार्ड काढू शकते, ज्याचे वृद्ध वयात तुम्हाला खूपच फायदे होतात म्हणजे सिनियर सिटीझनना. आपण ज्येष्ठ नागरिक आहात आणि कोणत्याही ठिकाणी गेलात तर आपल्या या एका कार्डवरती सर्व लाभ मिळणार आहेत. तुमच्याकडे जेव्हा हे सिनियर सिटीझन कार्ड असते तेव्हा कोणतेही दुसरं कोणत्याच कागदपत्राची तिथे गरज नसते. तुम्ही फक्त एका सिनियर सिटीझन कार्डवरती तुमचे सर्व जे तुम्हाला ज्येष्ठ नागरिक वयात जे लाभ मिळणार आहेत ते लाभ मात्र एका कागदपत्रावरती मिळवू शकता. तुम्हाला दुसरी कोणतीही कागदपत्र कॅरी करण्याची गरज नाही. तुम्ही कुठेही जावा, फक्त तुमच्याकडे सिनियर सिटीझन कार्ड असेल तर तुम्हाला कोणत्याही कागदपत्राची गरज ही भासणार नाही. परंतु भरपूर साऱ्या लोकांना अजून हेच माहीत नाही की या कार्डवरती कोणकोणते लाभ मिळतात आणि तेच आपण आता पाहणार आहोत की या कार्डवरती कोणकोणते लाभ मिळतात आणि ते लाभ तुम्हाला घ्यायचे आहेत तरी कसे, हेच आपण आता पाहूयात. सरकारने सिनियर सिटीझन कार्ड बनवण्यासाठी सुद्धा 2 अटी लावल्या आहेत. म्हणजे हे कार्ड कोण बनवू शकतं, तर हे कार्ड बनवणारी व्यक्ती वय 60 पेक्षा जास्त पुरुष असावा आणि वय 58 पेक्षा जास्त स्त्री असेल तर हे कार्ड बनवू शकते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कार्ड फक्त भारतीय नागरिकच बनवू शकतो, कारण भारतातच ही स्कीम चालू आहे. केंद्राकडून ही स्कीम चालू करण्यात आली आहे सिनियर सिटीझन कार्डची, त्यामुळे फक्त भारतीय नागरिक, भारतातील ज्येष्ठ नागरिक हाच हे कार्ड ही बनवू शकतो. सिनियर सिटीझन कार्ड काढण्याची प्रोसेस खूप सोपी आहे. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने घरी बसून सिनियर सिटीझन कार्ड काढू शकता. त्यासाठी फक्त एका कागदपत्राची गरज आहे. मी इथे 5 कागदपत्र दिले आहेत, त्यापैकी एक जरी कागदपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही सिनियर सिटीझन कार्ड हे काढू शकता. त्यातील पहिलं आहे म्हणजे जन्म प्रमाणपत्र, त्यानंतर दुसरं आहे वोटर ID card, तिसरं आहे ड्रायव्हिंग लायसन्स, त्यानंतर पासपोर्ट किंवा पॅन कार्ड असेल तर तुम्ही घर बसल्या बसल्या ऑनलाईन पद्धतीने सिनियर सिटीझन कार्ड हे काढू शकता. इथंपर्यंत आपण पाहिलं की सिनियर सिटीझन कार्ड कोण काढू शकते किंवा सिनियर सिटीझन कार्ड काढण्यासाठी तुम्हाला 2 अटी कोणत्या घालण्यात आलेल्या आहेत. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिनियर सिटीझन कार्डचा तुम्ही फायदा कोठे करून घ्यायचा आहे आणि कसा करून घ्यायचा आहे, तर पाहूयात फायदे कोठे आणि कसे करायचे आहेत. आता पहा, सिनियर सिटीझन म्हणजे ज्येष्ठ नागरिक वय म्हटलं की त्यांना मेडिकलची, हॉस्पिटलची गरज आलीच आणि त्यामुळे अशा ठिकाणी सिनियर सिटीझन कार्ड हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मेडिकलमध्ये सूट, जसे की आपण कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जावा, त्या हॉस्पिटलमध्ये सिनियर सिटीझन जातात तेव्हा जास्त वेट करावे लागत नाही. आणि ही स्कीम आहे ते आत्ता मागच्या महिन्यापासून एप्रिलपासून तर पूर्णपणे केंद्र सरकारने स्ट्रिक्ट केलेले आहे. त्यामुळे सिनियर सिटीझन कार्ड त्या व्यक्तीकडे असेल तरच त्यांना ही सुविधा द्या असे सुद्धा केंद्र सरकारकडून सांगण्यात आलेले आहे. त्यांना एक असे कार्ड मिळते की त्या कार्डमुळे मोफत उपचारसुद्धा मिळतात. त्या कार्डचं नाव आहे आयुष्यमान भारत कार्ड. सिनियर सिटीझनला आयुष्यमान भारत कार्ड आहे, त्या कार्डमार्फत मोफत उपचार भेटतात. तुम्ही म्हणाल आता हे सर्वांनाच भेटतात, परंतु असे नाही, सर्वांमध्ये फरक आहे. सर्वांना एका फॅमिलीमध्ये 5 लाखाचं कार्ड दिलं जातं, परंतु सिनियर सिटीझनना सेपरेट एक 5 लाखाचं कार्ड दिलं जातं. त्यामध्ये तुमचा 5 लाखांपर्यंतचा खर्च दवाखान्याचा मोफत होतो. या आयुष्यमान भारत कार्डबरोबर तुमच्याकडे सिनियर सिटीझन कार्ड असणे तितकेच महत्त्वाचे आहे, तरच तुम्हाला हॉस्पिटलमध्ये सुविधा मिळणार आहेत. आता यानंतरची पुढची सुविधा आहे ती म्हणजे स्पेशली ट्रॅव्हलिंगसाठीची जे रेल्वे असते त्या रेल्वेमधील सुविधा. रेल्वेमध्ये स्पेशल सुविधा ज्येष्ठ नागरिकांसाठी 1 एप्रिल 2025 पासून चालू केल्या आहेत. रेल्वेमध्ये 50% पुरुष तर 40% स्त्रियांना अशी तिकिटावरती सुविधा मिळणार आहे. म्हणजे 50% पुरुषांना तर 40% स्त्रियांना तिकिटावरती सुविधा मिळणार असल्याचे केंद्र सरकारकडून 1 एप्रिलपासून सांगण्यात आलेले आहे. ही सुविधा केंद्र सरकारकडूनच चालू केलेली सुविधा होती. कोरोनाच्या अगोदर ही सुविधा चालू होती, परंतु मधल्या काळात ही सुविधा बंद केली होती. परंतु आता 1 एप्रिल 2025 पासून पुन्हा ही सुविधा चालू केलेली आहे. त्यानंतर पुढची सुविधा असणार आहे बँकेत स्पेशल ट्रीटमेंट. बँकेसंदर्भात सुविधा आहे. जर तुमच्याकडे सिनियर सिटीझन कार्ड असेल तर बँकेत गेल्यावरती लाईनमध्ये उभे राहण्याची तुम्हाला गरज नाही. तुम्हाला बँकेत डायरेक्ट नंबर देऊन स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते, परंतु त्यासाठी तुमच्याकडे सिनियर सिटीझन कार्ड असणे महत्त्वाचे आहे. काही FD स्कीममध्ये ज्येष्ठ नागरिकांना जादा व्याजसुद्धा दिलं जातं, परंतु त्यासाठी सुद्धा तुमच्याकडे सिनियर सिटीझन कार्ड असणे हे महत्त्वाचे आहे. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की तुम्ही जाईल तिथे ज्येष्ठ नागरिकांना कोणतेही डॉक्युमेंट्स, कोणतेही कागदपत्र नसलं तरी चालेल, परंतु सिनियर सिटीझन कार्ड असेल तर तुम्हाला सर्व सुविधा आपोआप मिळतील.
त्यानंतर पुढची बँकेची सुविधा आहे ती म्हणजे सिनियर सिटीजनला टॅक्समध्ये सुद्धा सूट मिळते. इतरांच्या तुलनेत सिनियर सिटीजन लोकांना टॅक्समध्ये सुद्धा सूट मिळते आणि हे याआधी senior citizen कार्ड नसेल तरी चालत होतं, परंतु 1 एप्रिलपासून असं सांगण्यात आले आहे की दुसऱ्या कागदपत्रांबरोबरच सिनियर सिटीझन कार्ड असणं यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ते जर कार्ड असेल तरच तुम्हाला ही सुद्धा सुविधा मिळणार आहे. त्यानंतर हवाई प्रवासात सुद्धा सूट दिली जाते, म्हणजे एरोप्लेन असेल किंवा हेलिकॉप्टर असेल, हवाई प्रवासात सुद्धा सूट दिली जाते जर सिनियर सिटीझन कार्ड तुमच्याकडे असेल तर. एअर इंडियामध्ये 60 वर्षपेक्षा जास्त वय असलेल्या नागरिकांना इकॉनॉमिक क्लासतर्फे 50% सूट दिली जाते, जी विशेष रूपामध्ये वेबसाईटवरती उपलब्ध सुद्धा आहे. त्यानंतर एअर इंडियामध्ये दुसरी दिली जाणारी सुविधा म्हणजे इंडिगो त्यांच्या वेबसाईटवरती बुकिंग केले असेल तर तुम्हाला 6% सूट ही दिले जाते. त्यानंतर स्पेसजेटमध्ये आपल्या प्लॅटफॉर्मवरती बुकिंग केल्यास तुम्हाला त्यामध्ये सुद्धा सूट दिली जाते हवाई प्रवासात. तर हे झाले सिनियर सिटीझन कार्ड तुमच्याकडे असेल तर तुम्हाला हवाई प्रवासात सुद्धा सूट दिली जाते आणि ती कोणती सूट दिली जाते तेच आपण आता पाहिलेलं आहे. तर तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक असाल किंवा तुमच्या घरात कोणी ज्येष्ठ नागरिक असेल तर त्यांना सिनियर सिटीझन काढणं हे किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून समजलं असेल. सिनियर सिटीझन कार्ड काढल्यामुळे तुम्हाला खूप सारे फायदे होणार आहेत आणि तुमच्याकडे कोणतंही डॉक्युमेंट, कोणतंही कागदपत्र नसेल तर चालेल, परंतु एक सिनियर सिटीझन कार्ड असेल तर तुम्ही सर्व लाभांचा, जो वृद्ध नागरिकांना लाभ मिळतो, ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळतो, त्या सर्व लाभांचा फायदा हा घेणार आहात. सो अजूनही जर कोणी ज्येष्ठ नागरिकांनी सिनियर सिटीझन कार्ड काढलं नसेल तर घर बसल्या तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फक्त एका डॉक्युमेंटच्या, एका कागदपत्राच्या मार्फत हे सिनियर सिटीझन कार्ड हे काढू शकता. सो हा कामाचा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.